सेलू शहरातील मोरेगाव रस्त्यावर असलेल्या आखाडा हॉटेलमधील दोन कामगारात झालेल्या राड्यावरून एकाने दुसऱ्यास चाकूने भोसकल्याची घटना सोमवार 22 जानेवारी रोजी पहाटे 3:30 वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील मोरेगाव रस्त्यावर असलेल्या आखाडा हॉटेलमध्ये कामगार असलेल्या सागर प्रसाद आणि आकाश झंवर यांनी मद्यप्राशन केल्यानंतर जेवण करताना उभयतात बाचाबाची झाली. 21 जानेवारी रोजी नेहमीप्रमाणे हॉटेल बंद झाल्यानंतर हा प्रकार घडला. तेव्हा आकाश झंवर याने तू मला नेहमी टोचून बोलतोस, माझा अपमान करतोस असे म्हणत तुला जीवे मारून टाकतो म्हणत चाकूने सागर प्रसाद याच्या गळ्यावर आकाश झंवर याने वार करून गंभीर जखमी केले. संबंधितांना घटनेची माहिती मिळाल्यानंतर बेशुद्ध अवस्थेत असलेल्या सागर प्रसाद यास सेलू उपजिल्हा रुग्णालयात उपचार केल्यानंतर पुढील उपचारार्थ परभणी येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सेलू पोलीस ठाण्यात हॉटेल चालकाने दिलेल्या फिर्यादीवरून आकाश झंवर याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत.